मित्रांनो, मराठी मालिका विश्वामध्ये एक प्रसिद्ध मालिका अवघ्या 3 महिन्यामध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती आहे ती मालिका आणि काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह ही वाहिनी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी नवनवीन कार्यक्रम आपल्या भेटीला घेऊन येत असते. यामध्येच स्टार प्रवाह या वाहिनीने प्रेक्षकांच्या भेटीला शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम आणलेला गेल्या 3 महिन्यापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत होता, परंतु शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाच्या ठिकाणी आता आपल्याला होऊ दे धिंगाणा सीझन 4 हा पाहायला मिळणार आहे. 9 ऑगस्टला होऊ दे धिंगाणा हा कार्यक्रम पाहायला मिळणार असल्याचं समजलेलं आहे. तर तुम्ही हा कार्यक्रम पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा.